तरी शेवटी अंगठा लावायची वेळ आपल्यावर आली.
घेतला नाही आधी घेतला.
त्यावर मी लिहिलं की बायकांनो, ऑफिसात आता थंब आले, नवरे वेळेवर ऑफिसात जातील. बायकांनो, ऑफिसात आता थंब आले, नवरे वेळेवर ऑफिसात जातील. तुम्ही घरावरही एखादा थंब बसवा, केव्हा घरी वेळेवर येईल. कारण अनेकांच्या घरी आता थंब लागण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला सांगतो, लग्नामध्ये तरुण कसे नाचतात हे तुम्हाला सांगायची गरज नाही. माझ्या लग्नामध्ये एक तरुण असा वाकडा तिकडा नाचायचा. अरे म्हटलं, हा असं काय नाचतो? एक पोरगा माझ्याकडे आला, म्हणजे सर हा नवीन डान्स मार्केटमध्ये आला म्हणे. म्हटलं याचं नाव काय? ते म्हणे नागिन डान्स. तुम्हाला सांगतो, तो तरुण कुणाच्याही लग्नाला गेला तर एकच डान्स करायचा, नागिन डान्स. मग म्हटलं याच्या खानदानीत काहीतरी प्रॉब्लेम असला पाहिजे. मग मी त्याच्या आजोबाकडे गेलो, म्हटलं आजोबा, कुणाच्याही लग्नामध्ये तुमचा नातू नागिन डान्सच का करतो? तुमच्या खानदानीचा काही प्रॉब्लेम आहे का? ते म्हणे सर कसं आहे, आमच्या खानदानीचा काही प्रॉब्लेम नाही, त्याचा जन्मच नागपंचमीचा आहे म्हणे. आणि मी म्हटलं याचा जन्म जर पोळ्याला झाला असता तर यानं घोड्यावरचा नवरदेव फाडला असता. आणि तुम्हाला माहिती आहे का, एक दिवस मी असं पंक्तीमध्ये जेवत होतो, मला.